मरणापलीकडे जातील केवी, मरणाच्या अलीकडच ज्यांनी काही सत्कार्य केलंय त्यांना भगवंताची प्राप्ती झालेली आहे. आपल्या श्रध्दांजली आहेत, एखाद्याच्या मुखामध्ये वाणीमध्ये सामर्थ्य असेल, पण खरं सांगू का, साधा व्यवहार आहे. आता परीक्षेचा पिरियड सुरू झाला, एखादी पोरग अथवा पोरगी परीक्षेच्या पेपरला द्यायला निघालं की पेपरला जाताना पहिला आपल्या पाया पडतं आणि आपण पाया पडल्यानंतर त्याला आशीर्वाद देतो, चांगला पेपर लिही, ऑल the best, छान चांगले मार्क पडू दे. मला प्रश्न विचारायचा आहे, त्याला पडणारे मार्क या तुमच्या आशीर्वादानं त्यांच्या शुभेच्छानं पडणार आहे का त्यानं वर्षभर केलेल्या अभ्यासानं पडणार आहे? त्यानं जसा अभ्यास केलाय त्याच्यावरती त्याचा परिणाम आहे. अगदी तसंच ही सुद्धा परीक्षा आहे. जीवनभर चांगलं जगणं आणि चांगलं जगल्यानंतर शेवट चांगला होणं. तुकोबाराय म्हणाले, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, याजसाठी केला होता अट्टहास. याच्यासाठी आम्ही अट्टहास करतो की आमचा शेवटचा दिवस गोड व्हावा. शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणजे नेमकं काय? शेवट येईपर्यंत गोड राहावं, याचं नाव शेवटचा दिवस गोड व्हावा. बरेच माणसं म्हणतात, कारण आपण बऱ्याचदा हे ऐकलेलं आहे ना की महाराज देवानं सोपा उपाय सांगितला, जर आपल्याला मोक्ष मुक्ती भगवंताची प्राप्ती पाहिजे असेल तर सोपं काय? अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भावा याती नास्तेत्र संशया. महाराज समोर बसलेले आहेत, चौरे महाराज तर या माऊलीचे जावई आहे. आपल्या गावातले अनेक मंडळी परमार्थ क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने भक्तीच्या रूपामध्ये तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये जाणारी आहेत, प्रवचन कीर्तन आपण ऐकणारी मंडळी आहात. सातत्यानं आपल्या कानावरती हे विचार पडलेले आहेत. आणि मरणी जयाजी आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. मरणाच्या वेळेला देवाचं नामस्मरण घडलं, मरणाच्या वेळेला भगवंताची साधना घडली की समजून जायचं की देव प्राप्त झाला. आणि अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. पण खरं सांगा, जर मरणाच्या वेळेला देव भेटत असेल तर पहिल्यापासून परमार्थ करायची काय गरज आहे? याचं दोन कारण आहेत. एक पहिलं कारण असं आहे की मरणाच्या वेळेला देव आठवण्यासाठी तो दररोज आठवावा लागतो, तेव्हा मरणाच्या वेळेला कुठेतरी आठवतो. नाही तर मरणाच्या वेळेला तेच आठवतं जे आपण आयुष्यभर केलेलं आहे, जे केलेलं आहे ते मरणाला आठवतं. ज्याप्रमाणे दिवसभर केलेल्या कामाचा परिणाम स्वप्नामध्ये पाहायला मिळतो, स्वप्नामध्ये तेच दिसतं जे आपण दिवसभर केलंय, त्याप्रमाणे मरणाच्या वेळेला तेच आठवतं जे आपण दिवसभर जो जीवनभर केलेलं आहे. म्हणून मरणी जयाचे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. म्हणून सतत भगवंताचं स्मरण असावं. आणि यामध्ये आपल्या कर्म करत असताना सोपा उपाय भगवंताने सांगितला, विधी ते टाळीती, निषेधाते गाळीती, मी होऊनी जाळीती कर्मफळे, विधी ते पाळीती. विधीचे पालन करून, निषेधाचं टाळण करून जे कर्माचं फळ आहे ते भगवंताला समर्पित करणं. जुन्या काळातली लोक, वैकुंठवासी सीताबाईंचा असणारा जर चेहरा आपण पाहिला, किती समाधान या चेहऱ्यावरती पाहायला मिळतं ना. आता ही पिढी हरवत चाललेली आहे. आमच्याकडे पैसा आहे, सत्ता आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे, परंतु समाधान नावाची गोष्ट आपल्यामधून कुठेतरी निघून गेलेली आहे. आनंदानं चेहऱ्याकडे समाधानाचं हास्य यावं असे समाधानाचे भाव राहिलेले नाहीत. पुण्यामध्ये शहरामध्ये तर हास्ययोग क्लब काढावे लागतात, याच्यासारखं दुर्दैव काय आहे, हसा म्हणून सांगावं लागतं. आज परिस्थिती अशी आहे की समाधान राहिलं नाही. या समाधानाचं एकमेव कारण असं आहे की आम्ही कर्म करत असताना या दोन गोष्टींना धरून कर्म करतो. एक पहिली गोष्ट आहे म्हणजे कर्माची मद, कर्माची ममता, किंबहुना कर्म कर्तृत्व मद. जो आम्ही हे काम केलंय म्हणून आम्ही स्वतःला जे मिरवत राहतो त्याला म्हणायचं कर्तृत्व मद. आणि तो कर्तृत्वाचा अहंकार जीवनाला दुःख देतो. आणि दुसरं आहे ते म्हणजे कर्मफळ. दोन गोष्टी सोडल्या की मग माणसाचं जीवन मुक्त होतं, भगवंताची प्राप्ती होते. तर कर्तृत्व मद म्हणजे नेमकं काय थोडक्यामध्ये आपल्या लक्षात येईल. एखादं काम केल्यानंतर जुन्या लोकांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं, आपण म्हणालो चांगलं काम झालं, ही माणसं वरती हात दाखवायला तयार असायची. काही नाही, माऊलींची कृपा आहे, भगवंताच्या कृपेनं होत आहे, त्याच्या कृपेनं होत आहे. तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय एवढी मोठी तुमची सामर्थ्य शक्ती आहे, आज पंचम वेद तुम्ही निर्माण केला, एवढी गाथा तुम्ही निर्माण केली, तुकोबाराय हे कसं घडतं तुम्हाला? तुकोबाराय म्हणाले, आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, सखा कृपावंत वाचा त्याची, आपुलिया नाही मी बोलत, साळुंकी मंजूळ बोलत सेवाणी. गाताना इको थोडा कमी ठेवा, थोडा कमी ठेवा, वाढवलं तुम्ही बरोबर आहे, थोडं कमी ठेवा, म्हणजे जास्त त्याच्यामुळे रिवर्ब नको यायला. आपुलिया बळे हा नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. मी बोलतोय पण हे माझं बोलणं नाही. चालून की मंजूळ बोलत सेवाणी, शिकविता धनी वेगळाची. ज्ञानोबारायांना विचारलं, माऊली काय सुंदर ज्ञानेश्वरी लिहिली हो, सातशे श्लोकांचा भावार्थ तुम्ही नऊ हजार ओव्यांमध्ये केला, संपूर्ण जगाला हे ब्रह्मज्ञान तुम्ही उघड केलं. एक एक शब्द अमृताला सुद्धा जिंकेल, पैज लावून जिंकेल, अशा पद्धतीचा एक एक शब्द आपण या ज्ञानेश्वरीमध्ये वापरलाय. काय ज्ञानेश्वरी झाली हो, काय ज्ञानेश्वरी आपण लिहिली हो, काय ज्ञानेश्वरी आपण सांगितली हो. ज्ञानोबारायांचं कौतुक सुरू झाल्यानंतर ज्ञानोबारायांनी सांगितलं, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, तेथ माझे उरले पायीक पण. थोडं चिंतन आपण लक्ष देऊन ऐकलं आपल्या लक्षात येईल. आज जगामध्ये दुःख व्हायचं कारण फक्त एवढं आहे की आमच्यामधला मी इथं दुःख कारणाला दुःखाला कारणीभूत होतो. हे मी केलं, माझ्यामुळे झालं, मी होतो म्हणून झालं, मी आहे म्हणून होत आहे. अहो तुमच्या घरात होतं काय, मी जेव्हा आले तेव्हापासून तुमच्या घराला काय ती दिशा लागली, मी आहे म्हणून राहिले, माझ्यामुळे होत आहे. गावातला सप्ताह मी आहे म्हणून होतोय, गावातला कार्यक्रम मी आहे म्हणून चाललाय. मला सांगा, हे सगळं मी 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 करतो, पण मला खरंच विचारायचा प्रश्न, आपण गेल्यानंतर काही शिल्लक राहतं का हो? कुणाचं शिल्लक राहतं? परवा मागच्या दोन महिन्यापूर्वी केदारी सर युपीएससीचा रिझल्ट लागला आणि जे जिल्हाधिकारी झालं त्या मुलाची मुलाखत चालू होती. त्याला विचारलं, आपलं जीवन कसे, आपण अभ्यास केला, आपलं गाव कुठलं, आपले आई वडील कोण? त्यानं सांगितलं, दोन तीन दिवसाचं असताना नको असलेलं पोरग अनावरस म्हणून रस्त्याच्या फुटपाथवरती मला टाकून दिलं होतं.
फुटपाथवरती टाकलेलं मुलग अनाथ आश्रमामध्ये वाढलं आणि आज ते कलेक्टर म्हणून जिल्हाधिकारी झालं. जर रस्त्यावरती टाकणाऱ्या मुलाचा सुद्धा जर सांभाळ होत असेल तर आज आपण हा जो ममत्व भाव किंबहुना अहंकार आपण बाळगतो तो कशासाठी? काही नाही महाराज, आपल्याला वाटतं. पण कबीरदास महाराज म्हणतात, आप मरे पीछे डूब गई दुनिया, कहत कबीरा सुन मेरी गुनिया, आप मरे पीछे डूब गई दुनिया. आप मेलं, आपण गेलं की बस संपलं. मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, कुणाचं कुणा वाचून काही अडत नाही. आपल्याला वाटतं केवळ की मी गेल्यानंतर काय होईल, हे मी केलंय म्हणून झालं. निमित्ताचा धनी केला असे प्राणी. बस हा विचार मनामध्ये ठेवा. जीवनामध्ये आपल्याकडनं जे घडतंय हे आपण फक्त निमित्त आहोत, करता करविता तो आहे. हे जीवनात ज्याच्या मनामध्ये कोरडं आहे त्याच्या जीवनात समाधानच आहे. समर्थांनी सोपा उपाय सांगितला. ते म्हणाले सुख ज्याला मिळवायचं त्यांनी एवढंच करा, राम करता म्हणे तो सुखी आणि मी करता म्हणे तो दुःखी. काय मंत्र आहे हो, करून घ्या. हे जे करताय तो राम आहे, मी करता नाहीये, मी फक्त निमित्त आहे. आणि असं ज्यांच्या मनामध्ये भाव आहे त्यांच्या मनामधला हा कर्तृत्व मद बाजूला गेलेला असतो आणि समाधान उरतं. घराघरामध्ये भांडणं व्हायचं कारण मी आहे, गावागावामध्ये भांडणं व्हायचं कारण मी आहे. मी म्हणजे मी नव्हे, आपल्यामधला मी. सगळ्यामध्ये जर समाजात भांडणं व्हायचं कारण मी हे केलं, माझ्यामुळे हे झालं, पण कर्तृत्व मद सोडला. ये तू सर्वानी कर्मानी मयी संन्यस्य मत्पराः. आणि दुसरं आहे ते म्हणजे कर्मफळ. कर्म केल्यानंतर जे प्राप्त होणारं फळ आहे ते भगवंताची कृपा म्हणून स्वीकारावं. आपल्याला जे प्राप्त होईल ते जीवनातलं सुख आहे. आणि अशा पद्धतीने जे माझी भक्ती करतात ते माझे भक्त मला आवडतात. आणि जे जे सर्व कायिक वाचिक मानसिक भाव तया मी वाचून ठाव अनोती नाही. काही न केलेलं, वाचेनं केलेलं, मनानं केलेलं भगवंताला समर्पित केलं, असे जे कोणी आहेत ऐसे अनन्य योगे विकले विकले जीवे मने अंगे, तयाचे काही एक सांगे सर्व मी करी. आणि असा जो आहे त्याचं सर्व मी करतो. म्हणून महाराज म्हणाले तेषामहं समुद्धरता मृत्यू संसार सागरात. अशा भक्तांचं सर्व मी करतो. आणि हे करताना ज्ञानोबारायांनी उदाहरण दिलं, कसं करतो?
किंबहुना धनुर्धरा जो मातेची आई उदरा, तो मातेचा सोयरा केतुलापा. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाचा पालन पोषण करते त्याप्रमाणे भगवंत आपल्या जीवनामध्ये आपला उद्धार करण्याचा प्रयत्न करतो. मला सांगायचा महत्वाचा मुद्दा इथे आहे की आपण व्याकरण जर शिकलं तर व्याकरणामध्ये उपमा आणि उपमेय असा प्रकार आहे. ज्याला उपमा दिली त्या ज्याचं उपमा दिली त्याच्यापेक्षा तो कनिष्ठ असतो आणि ज्याची उपमा दिली तो श्रेष्ठ असतो. याप्रमाणे भगवंतानं इथं उपमा दिली आहे, आईची उपमा दिली. माझं प्रेम हे आईच्या प्रेमासारखं आहे. म्हणजे ज्या देवाला सुद्धा आईची उपमा द्यावीशी वाटते ती आई किती श्रेष्ठ असेल. या जगाचा पालन पोषण करता देव आहे, परंतु त्या देवाला सुद्धा आवडतं ते म्हणजे मला आई म्हणावं. विठाई की ठाई माझी कृष्णाई कानाई, रंगा येई वो येई वो रंगा येई वो येई वो येई वो येई वो रंगा येई वो येई वो. ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई. ही विठाबाई ये, माझी आई ये. आणि म्हणून एवढी अनंत नावं आहेत. विष्णू सहस्रनामामध्ये हजार नावं देवाची आहे, पण देवाला आवडणारं एक नाव आहे ते म्हणजे माऊली. म्हणून संतांना देवाला माऊली म्हणून बोलावं. तू माझी माऊली मी हो तुझा तान्हा, पाजी प्रेम पाना पांडुरंगे, तू माझी माऊली मी हो तुझा तान्हा. आणि म्हणून देवाला सुद्धा ज्या आईची उपमा द्यावी वाटते ते मातृतत्व आज अनंतामध्ये विलीन झालं. श्रीमती सीताबाई बबन गावडे, वडील स्वर्गीय भाऊसाहेब साबळेच, आपल्या सात भावंडामध्ये असणारं प्रेम, त्यांचं सख्य, या परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजकार्यामध्ये प्रेरित झालेलं हे साबळे परिवार, त्या साबळे परिवाराची कन्या आणि पुढे तेवढ्याच ताकदीचा गावडे परिवार या.